वा रे वा मंत्री, राज्याचे गृहमंत्री, बजाव ताली. मित्र हो नमस्कार. राज्यामध्ये एक तर कायदा सुव्यवस्था उरलेली नाही, गुंड गुन्हेगार मोकाट सुटलेले आहेत, ज्याला जे करायचं आहे तो ते बिनधास्तपणे करीत आहे. खून करतोय, बलात्कार करतोय, बेपत्ताही होतोय. पण पोलिसांना असले मोठे मोठे हाय प्रोफाईल गुंड गुन्हेगार सापडत नाहीत म्हणे. आता बघा ना, तो कृष्णा आंधळे तरी कुठून सापडतोय अजून बीड प्रकरणातला? कायद्याची भीती नाही, पोलिसांचा दरारा नाही आणि गृह खात्याचा अंकुश सुद्धा नाही. चाललाय हो आपला महाराष्ट्र आपला जीव मुठीत धरून हळूहळू पुढं चाललाय. आता हे राज्याचे मंत्री वगैरे जे करतात ना ते फक्त राजकारण आणि बेताल बडबड, ज्याचं सामान्याशी भल्याशी काहीही देणं घेणं नसतं. वाटेल तशी बडबड, ना विचार ना आगा ना पिछा. अहो बघा, पुण्याच्या स्वारगेट बसस्थानकावर उभ्या बसमध्ये बलात्कारासारखा निंद्य गुन्हा झाला, महाराष्ट्राचा थरकाप उडाला आणि राज्याचे गृहराज्यमंत्री काय म्हणाले? मुलीनं स्ट्रगल केलं नाही म्हणून बलात्कार झाला, सगळं काही शांततेत होऊन गेलं. ही जी घटना घडली त्यामध्ये कुठलाही स्ट्रगल किंवा फोर्सफुल कृती झाली नाही. ही घटना घडली त्यावेळी शिवशाही बसच्या आजूबाजूला 10-15 लोक होते, पण तरुणीने विरोध केला नाही, त्यामुळे कोणाला शंका आली नाही, त्यामुळे आरोपीला गुन्हा करता आला. आता आरोपी ताब्यात आल्यावर आणखी काही स्पष्ट होईल वगैरे वगैरे. कोण म्हणतं हे? राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम. वा रे वा मंत्री, राज्याचे गृहमंत्री, बजाव ताली. बघा, ग्रामपंचायत सदस्य असो किंवा मग मंत्री, अपरिपक्व माणसाला अशी पदं मिळाली की हेच समोर येणार हो. अहो बघा, अजून आरोपी सापडायचा होता, पोलिसांना तपास करायचा बाकी आहे, पण हे गृहमंत्री थेट शंका व्यक्त करू लागले. पीडित मुलीने प्रतिकार केला नाही असं सांगून या महाशयांना नक्की सुचवायचं आहे तरी काय? अर्थात त्यांना जे सुचवायचं आहे ना ते सगळ्याला कळून चुकलं बरं. आणि महाराष्ट्राला लाज वाटली लाज. आपल्या राज्यात अशा पद्धतीचा बोलणारा, असा विचार करणारा गृहमंत्री असू शकतो? एकनाथ शिंदे यांनी कुणाला हे महत्वाचं पद दिलं आहे हो? अर्थातच यावर पडसाद उमटले नसते तरच नवल होतं. लोकांनी सडकून टीका केलेली आहे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार, शिवसेनेचे नेते संजय राऊत, उपनेत्या सुषमा अंधारे या सगळ्यांनी चांगलं धुवून काढलेलं आहे, लायकी देखील दाखवली आहे त्यांची. बघा, या घटनेवर बोलताना हे गृहराज्यमंत्री काय काय बोलून गेले. ही घटना शांततेत घडली, पीडित तरुणी ओरडली का नाही, असे प्रश्न गृहमंत्री विचारतात.
यावर बघा विजय वडेट्टीवार यांनी मात्र थेट लायकी काढली आणि काही महत्त्वाचे प्रश्न विचारले आहेत. पुणे स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपीसोबत महायुतीचे नाते काय? या आरोपीला वाचवण्यासाठी पीडित मुलीवरच महायुतीतील मंत्र्याकडून आरोप कशासाठी? स्वारगेट बलात्कार प्रकरणामध्ये आरोपी पकडला नव्हता तरी गृहराज्यमंत्री योगेश कदम हे आरोपीला क्लीन चिट का देत आहेत? स्वारगेटमध्ये बलात्कार झाला आणि या मंत्र्यांच्या मते त्या मुलीने विरोध केला नाही, म्हणजे या गुन्ह्याची जबाबदारी त्या पीडित मुलीवर ढकलत आहेत. विधान करताना मंत्र्यांनी थोडी तरी लाज शरम बाळगली पाहिजे, अशा शब्दात काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी या मंत्र्याची लाज काढली, आबरू काढली. आरोपीला शोधण्याऐवजी पीडित मुलीला दोष देऊन काय सिद्ध करायचं आहे? आरोपीला क्लीन चिट देण्यासाठी मंत्र्याला एवढी घाई का झालेली आहे? राज्यातील महिलांना लाडक्या बहीण म्हणून मिरवणाऱ्या युती सरकारची नियत इतकी खालच्या स्तरावरची असताना महिलांना सुरक्षित वाटेल तरी कसे? आरोपी हा सत्ताधारी आमदाराचा कार्यकर्ता असल्याचे माहिती होताच महायुती मंत्रिमंडळाकडून आता बलात्कारी आरोपीची बाजू घेऊन त्याला वाचवण्याची धडपड सुरू झाली आहे का, असा घणाघात विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. आता बघा, या घटनेतला आरोपी पोलिसांनी अहोरात्र परिश्रम घेऊन पकडला, पोलिसांचं अभिनंदन. पण या मंत्र्याचं करायचं काय? एकनाथ शिंदे यांना तरी हे मान्य असेल का हो? राज्यातल्या लाडक्या बहिणीचे भाऊ आहेत ना हे एकनाथ शिंदे, मग त्यांना हे कसं सहन होतं? मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी काहींनी आता केली बघा, पण या सरकारमध्ये कुणीही काहीही आरोप केले तरी राजीनामा दिला जात नाही, राजीनामा घेतला जात नाही, हे आता धनंजय मुंडे यांच्या प्रकरणावरून स्पष्ट झालेलं आहे. पण राज्याच्या गृहमंत्र्यांनी प्रत्यक्षाप्रत्यक्ष बलात्कारी नराधमाची बाजू घेतली अशा पद्धतीची विधानं, अहो मनोरुग्ण म्हणावं की आणखी दुसरं काही? कारण बघा, सुषमाताई अंधारे यांनी तर त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. काय म्हणाले त्या? लवकर बरे व्हा <laughs> अशा शुभेच्छा अंधारेताईंनी योगेश कदमांना दिल्या आहेत. मित्रांनो, तुम्ही कोणत्या भाषेत शुभेच्छा द्याल? तुम्ही काय म्हणाल या मंत्र्यांच्या विधानासाठी, या मंत्र्यांच्या महान वैचारिक बुद्धिमत्तेसाठी? जरूर व्यक्त व्हा मित्रांनो. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.